मित्र हो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याच्या या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, स्वातंत्र्यापूर्वीचा काळ होता आणि सायमन कमिशन भारतात येत होता आणि दरम्यान लाहोरला लालाजी यांच्या पुढाकारातून जे झालेलं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनात भारतातील बरेच बरेच तरुण युवक युवती बऱ्याच लोकांचा समावेश आहे. आणि दरम्यान लालाजींवरती लाठीचार्ज झाला, म्हणजे सर्वांवरती झाला, लालाजी जखमी झाले. आणि तेव्हाच ते वाक्य होतं की आज दुपारी आमच्या वर मारण्यात आलेल्या प्रत्येक फटका हा ब्रिटिश साम्राज्यशाहीच्या शवपेटीला ठोकलेला खिल्ला ठरेल मित्रांनो. आणि ही गोष्ट खरी ठरली, कारण लालाजी त्यानंतर उठले नाहीत मित्रांनो, पण भारतातील प्रत्येक तरुण जागा झालाय. आणि त्या घटनेनंतर खऱ्या अर्थानं जर भगत सिंग, सुखदेव, राजगुरू, आझाद यांनी मिळून जो कट टाकला सँडर्सला मारण्याचा, खरं तर तो कट जो काय होता तो स्कॉटला मारण्याचा प्लॅन होता, पण ज्या अधिकाऱ्यावरती सर्वांनी मिळून हल्ला केला तो स्कॉट नसून सँडर्स हा सहाय्यक अधिकारी होता त्याचाच. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या घटनेचं नियोजन ठरलं. मग ह्यामध्ये नावं सुद्धा प्रत्येक क्रांतिकारकांची वेगवेगळी होती. तर बघा, भगत सिंग रणजित या नावानं ओळखले जायचे, राजगुरू हे रघुनाथ या नावानं ओळखले जायचे, तर सुखदेव हे त्याच नावाने ओळखले जायचे. आझाद तर आझादांचं नाव वेगळं सांगायची गरज नाही, खरं तर ते चंद्रशेखर तिवारी, पण त्यांना आझाद या नावानंच बोलवलं जायचं किंवा उद्गार काढले जायचे मित्रांनो. आणि ह्या लोकांनी सगळा हा कट रचला की लालाजींच्या वरती झालेल्या लाठी चार्जचा आपण बदला घ्यायचा आणि ज्यानं लाठी चार्ज केला त्या सँडर्सचा आपण करायचा आहे, त्याची हत्या करायची. आणि ठरल्यानुसार ही कामगिरी प्रमुख या कामगिरीतील 5 माणसं होती. एक भगत सिंग, दुसरे राजगुरू, चंद्रशेखर आझाद, जयगोपाल. हा, ही 4 लोक प्रमुख होती. आणि जयगोपालची कामगिरी होती की कार्यालयातून बाहेर आला की तुम्ही आम्हाला काय करायचं, इशारा करायचा आहे. आणि त्यानंतर मग त्यासाठी राजगुरूंकडे एक रिव्हॉल्वर आणि भगत सिंग यांच्याकडे एक पिस्तूल, तर आझादांकडे त्यांचं जे माउजर होतं ते वालच ते नेहमी वापरायचे.
आणि असा ठरल्याप्रमाणे कट झाला, पण चुकून जयगोपालच्या बघण्यात भूल झाली आणि तो जो बाहेर आलेला जो काय अधिकारी असतो तो स्कॉट नसून तो सँडर्स असतो. जयगोपालनं त्याची त्यानं खून केली आणि राजगुरूंनी ती पाहिली, भगतसिंगानं सुद्धा पाहिली आणि बघता क्षणी ह्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला काय करायचंय, आपली कामगिरी फत्ते करायची आहे. आणि मग ठरल्याप्रमाणे हे दोघं चालायला लागले आणि समोर जो होता तो स्कॉट नसून तो सँडर्स होता. तो बुलेटवरून समोरून येत होता आणि येत असताना ह्यांनी दोघांनी समोर जायची सुरुवात केली. भगतसिंगच्या लक्षात आलं की हा स्कॉट नाही, हा सँडर्स आहे. भगतसिंगनं राजगुरूला सांगण्याचा प्रयत्न केला की हा स्कॉट नाहीये, हा सँडर्स आहे. राजगुरूला वाटलं की आता नको, थोड्या उशिरानं मारू, आता नको, थोड्या उशिरानं मारू. पण राजगुरूंच्या मनात हे होतं की रणजितला कुठं माहिती आहे की माझी नेमबाजी काय आहे ती, म्हणून त्यानं पण आपली कला दाखवण्याचं ठरवलं आणि समोर जाऊन जे धाडस केलं आणि पहिली एकच गोली सँडर्सच्या दोन भुवयांच्या बरोबर मधोमध घातली. या बाजूनी डोक्यात मारलेली गोळी डोक्याच्या त्या बाजूने निघाली. काम फत्ते झालं होतं, सँडर्स खाली पडला होता. भगतसिंगच्या लक्षात आलं की सँडर्स नेमका मेलाय की नाही, म्हणून परत जाऊन भगतसिंगांना 8 गोळ्या घातलाय. दोघेही निघाले आणि तिथं पळता पळता परत लक्षात आलं, कोणाच्या लक्षात आलं की आपण आता सँडर्सला तर मारलेला आहे. आणि मग दोघेही धावायला लागले. मग ह्यांना कव्हर करण्याची जिम्मेदारी कोणाची होती? आझादांची होती. मग हे दोघं पळत असताना DAV कॉलेजच्या बाजूनी जात असताना त्यांच्या मागे छनन सिंग नावाचा तो एक पोलीस लागतो. त्याला राजगुरू आझाद सांगतायत की बाबा बघ धावू नको, मी गोली घालेन डायरेक्ट. आझाद एकदम क्रोधित असणारा माणूस आणि ऐकलं नाही, विनाकारण तर मारणार नाही, ऐकलं तर सोडून देणार, पण आमच्या भारत मातेच्या कामाच्या मध्ये तुम्ही याल तर मग आम्ही कुणाचीही गय करणार नाही. एक वेळा वॉर्निंग देतात आझाद, दोन वेळा वॉर्निंग देतात, तिसऱ्या वेळेस मात्र आपला मॉजर काढतात आणि बरोबर एक गोळी पायात तरीही थांबत नाही, दुसरी गोळी पाठीत. छनन सिंगचं काम तमाम झालेलं असतं. दोघे जण सेफ असतात, दोघे पुढे धावत असतात. आणि मग हेच धावत असताना समोरून एक फन नावाचा साहेब येतो, ट्रॅफिक हवालदार. तर तो आल्यानंतर त्यालाही समजवण्याचा प्रयत्न करतात आणि तेव्हा सुद्धा आझाद म्हणतात का बघ एक जरी पाऊल पुढे टाकलास तरी मी गोळी घालीन. तो बिचारा काही बंदुकी गोळीच्या आवाजानं आझादांच्या जो झोपला तो खाली परत उठलाच नाही जाईपर्यंत. हा धाक होता आझादांचा मित्रांनो. आणि ही माणसं पेटलेली होती स्वातंत्र्यासाठी. यांना बाकी माझ्या घरी काय चाललंय, घरचे कसे असतील, स्वतःच्या वैयक्तिक जीवनाचा काही संबंध नसलेली माणसं फक्त भारताच्या स्वातंत्र्यासाठी झोकून दिलेली होती. मग ह्यांना आई वडील नव्हते, ह्यांना भाऊ नव्हते का, ह्यांना बहिणी नव्हत्या का? प्रत्येकाला सगळं काय होतं, कुटुंब होतं प्रत्येकाचं. पण त्यांनी फक्त आणि फक्त देशसेवा आणि भारत देशाची, माझ्या भारत मातेची मुक्ती कशी करता येईल ह्याचा विचार केला. मित्रांनो, त्यानंतरचा किस्सा सांगतो. जेव्हा भगवान दासनं राजगुरूंचा जो रिव्हॉल्वर तपासला तर राजगुरूंना त्यांनी विचारलं की म्हणे रघुनाथ, म्हणे तू ह्या रिव्हॉल्वरनं गोळी घातली? आझादांनी हसत असं सांगितलं, म्हणे एका गोळीत काम तमाम केलंय. अरे म्हटलं ह्याच्या तर म्हणे सगळ्या ज्या गोळ्या आहेत त्या म्हणे नीट बसत पण नाही त्यामध्ये, आणि ते जाम झालेलं रिव्हॉल्वर आहे, तू कसं काय मारलंस? तेव्हा मात्र त्याच्या चेहऱ्यावरती हास्य आलं, कारण त्याची तारीफ राजगुरूंची आझादांनी केली होती. आणि मित्रांनो, ही अशी माणसं मित्रांनो बघा, त्यानंतर सुद्धा की सुखदेव नेहमी म्हणायचे भगतसिंगांना की तू केश संभार का करत नाहीयेस? तर ते नेहमी म्हणायचे की जेव्हा वेळ येईल तेव्हा मी नक्की करेन. आणि मग त्या घटनेनंतर जो भगतसिंगांचा जो फोटो आपल्याला पाहायला मिळतो आत्ताचा, जो ॲज ए जेंटलमॅन म्हणून आपण बघतोय, वरती जी हॅट असते आणि कोट वगैरे घातलेला, शर्ट वगैरे तो जो काय मिशा पदवीदार आणि चैतन्य असणारा जो काय फोटो आहे तो मित्रांनो ह्या सँडर्सच्या हत्येनंतरचा तो फोटो आहे मित्रांनो. आणि त्यावेळी जसा सुखदेव म्हणायचा की तू केशसंभार, तुझी पगडी का काढत नाहीस वगैरे, तर ते म्हणायचे की मी नक्की करेन. आणि त्या घटनेनंतर त्यांनी ते केले, कारण ते राखून ठेवलं होतं त्यासाठी. कारण देशाच्या पुढं माझी पगडी किंवा माझे केश, माझी केस असू शकत नाहीत. आणि मग त्या दरम्यान त्यानं जो चेहरा जो बदलला तो पुढे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे मित्रांनो. अशा ह्या क्रांतीवीरांना कोटी कोटी प्रणाम मित्रांनो. अजून काहीच बोलू शकत नाही मित्रांनो, कारण हे क्रांतीवीर झाले असे होणार नाहीत मित्रांनो. एक गोष्ट कायम सांगितली मित्रांनो, इन्कलाब जिंदाबाद. आजही आपल्या बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे किंवा आपल्यात संभ्रम निर्माण होतो की इन्कलाब जिंदाबाद म्हणजे काय मित्रांनो. तर इन्कलाब म्हणजे मित्रांनो क्रांती आहे. हा शब्द मित्रांनो प्रामुख्यानं 1857 मध्ये एक क्रांतीवीर होते, त्यांनी त्याचा वापर केला होता आणि तोच भगतसिंगांनी उचलून पुन्हा मॅगझिनमध्ये छापून वगैरे त्यावरती लेख लिहून मग इन्कलाब जिंदाबाद, तर हे क्रांतीचे नारे होते मित्रांनो. आणि अशा ह्या क्रांतीवीरांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.